पावसाची चाहूल लागली की सुगरण पक्षी विहिरीच्या काठावर किंवा बाभळीच्या झाडावर घरटं बांधायला सुरुवात करतो. देवानं मानवासारखे हात दिले नसले तरी एखाद्या अभियंत्याला लाजवल असं सुबक घरटं सुगरण पक्षी बांधतात. त्यासाठी चोचीतून काड्या, गवत आणि उसाचा पाला आणून पावसाळ्यात आपल्या पिल्लांसह कुटुंबाला सुरक्षित आणि उबदार ठेवण्याचा प्रयत्न करतात. सध्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी सुगरण पक्ष्यांकडून घरटी बांधण्यासाठी लगबग सुरू झाली आहे.
सुगरण पक्षी म्हणजे इवलासा नाजूकसा जीव. पण या सुगरण पक्षाकडं कमालीची जिद्द, चिकाटी आणि कौशल्य असतं. ग्रामीण भागात अजूनही सुगरण पक्षी दिसतो. मे महिन्याच्या सुरुवातीपासून सुगरण पक्षाची वेगळीच लगबग सुरू होते. एखाद्या विहिरीच्या किंवा नदीच्या काठावर असलेल्या झाडावर सुगरण पक्षी समूहानं घरटी बांधतात. सुगरण पक्षाचं घरटं बघण्यासारखं असतं. एखाद्या अभियंत्याला लाजवेल असं सुबक आणि भक्कम घरटं सुगरण पक्षाकडून बांधलं जातं. सध्याच्या आधुनिक काळात माणसाकडून बांधकामासाठी अनेक प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा वापर केला जातो. पण सुगरण पक्षी केवळ चोचीच्या साह्यानं अत्यंत सुबक घरटं उभारतं. त्यासाठी गवत, कापूस, काड्या यांचा खुबीनं उपयोग केला जातो. अतिशय कौशल्यानं व्यवस्थित विणलेलं हे घरटं असतं. त्याच्यावर गवताचा किंवा उसाचा पाला आणून घट्ट बांधणी केली जाते. विशेष म्हणजे कितीही मोठा पाऊस, वारा किंवा वादळ आलं तरी या घरट्यात पाण्याचा थेंबसुद्धा येत नाही किंवा घरटं ज्या फांदीला लटकलेलं असतं तिथून तुटून पडत नाही. घरटं बांधताना सुगरण पक्षाकडून आपल्या पिलाची सुरक्षितता बघितली जाते. विहिरीच्या पाण्यावर किंवा काटेरी झाडाच्या अगदी टोकाला सुगरण पक्षी घरटं बांधतो, जेणेकरून साप किंवा अन्य कुणालाही या घरट्यापर्यंत येता येणार नाही. शिवाय या घरट्यात एक झोपाळा सुद्धा तयार केलेला असतो, तर घरट्यात एक फसवा मार्ग सुद्धा उभारला जातो. आकारानं अत्यंत सुबक असं हे भक्कम घरटं बघितल्यानंतर मानव सुद्धा थक्क होतो. त्यामुळंच सुगरणीचं घरटं बघितल्यावर खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, एका पिलासाठी तिने झोका झाडाला टांगला या गाण्याचे बोल नक्कीच आठवतात. B न्यूजसाठी तुरंबेहून श्रीकांत जाधव.